दाखवा जरा, दाखवा. हा, हे बघा, हे बघा, हे जे सीओ आहेत सचिन माने. अहो सचिन माने, तुम्हाला लाज वाटली पाहिजे थोडी तरी. गोरगरिबाचा पैसा, लोकांच्या टॅक्समधनं पैसा जो जातो तो पैसा या ठिकाणी तुम्ही जरा दाखवा. हे बघा, हा हे बघा, हे म्हसवडचे जे सीओ आहेत ह्यांच्यावर खरं तर चौकशी समिती नेमली पाहिजे की हे ह्या पद्धतीचे कामं. जरा कॅमेरामॅनना विनंती करतो हे जवळ जवळ हे करून दाखवा. हे बघा, हे बघा, खाली काही सुद्धा फाउंडेशन तयार केलेलं नाही, खाली खोदलेलं नाही आणि अक्षरशः धुरळा आहे. त्या धुरळ्यावर डांबर आणि वाळू, क्रशिंग केलेले वाळू हे टाकण्याचं काम हे कॉन्ट्रॅक्टरने केलेलं आहे. तर कॉन्ट्रॅक्टरवर अंकुश ठेवणं हे सीओचं काम आहे. जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत नगरपालिकेचे, त्यांचं हे काम आहे आणि त्यांनी हे बोगस काम केलेलं आहे.